नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहा, लक्षात घ्या, आता सध्या जर बघितलं वादविवादाचा मुद्दा म्हणजेच ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षण. मग आता सध्या न्यूजमध्ये काय चालू आहे की मनोज जरांगे पाटलावर काही व्यक्ती टीका टिप्पणी करतायत, मग त्यांचं आरक्षण कशा प्रकारे मिळालं पाहिजे, ते टिकणार का, टिकलं तर सर्वोच्च न्यायालयात टिकणार का? मग इथं सरकारचं म्हणणं काय आहे, मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं काय आहे, हे नीट अगोदर समजून घ्या आणि टीका टिप्पणी करण्याच्या अगोदर ह्या गोष्टी समजणं गरजेचे आहेत की नेमकं सरकारचं म्हणणं काय आहे आणि मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं काय आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते साहेबांना ही विनंती आहे की तुम्ही जर चांगल्या प्रकारे वक्तव्य केलं तर लोक चांगलं म्हणतील, पण तुम्ही अशा वाईट प्रकारचे वक्तव्य करताल तर लोकांचा द्वेष निर्माण होईल तुमच्याबद्दल. इथं जर बघितलं या ठिकाणी जे काही मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की मराठा आरक्षण जे काही मुद्दा आता सध्या गाजतोय, त्यांचं म्हणणं आहे की जर तुम्ही वेगळ्या याच्यामध्ये जर आरक्षण दिलं तर ते 50% मर्यादा ओलांडेल आणि इंदिरा सहानी खटल्यानुसार 50% मर्यादा ओलांडल्यावर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकत नाही. मग त्यांचं म्हणणं आहे की जे काही कुणबी दाखले ज्या व्यक्तींना मिळालेत त्या कुणबी दाखल्याच्या दरम्यान जर बघितलं, जे काही कुणबी आता दाखले प्रत्येकाला मिळतील, ओके, ज्यांना मिळाले आहेत त्यांना तरी तुम्ही ओबीसीमध्ये सामील करून घेणार नाहीत का? मग ओबीसीमध्ये सामील करून घेण्याची अट काय आहे की तुमच्याकडे कुणबी दाखला पाहिजे, कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. मग जर ते प्रमाणपत्र भेटलं तर मला सांगा ओबीसीमध्ये आरक्षण मिळण्यापासून कोण रोखणार आहे? तुम्हीच नियम बनवलेले आहेत, अशी मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे. आणि सरकारचं म्हणणं आहे की ओबीसीला धक्का न लावता तुम्हाला स्पेशल आरक्षण देऊ. मग स्पेशल आरक्षण देऊ तर याचा विरोध कुठं होते? तुम्ही जरी स्पेशल आरक्षण दिलं तर ते सर्वोच्च न्यायालयात टिकलं पाहिजे. मग सर्वोच्च न्यायालयामध्ये का टिकणार नाही? कारण 1992चा जो काही इंदिरा सहानी खटला आहे त्याच्या अंतर्गत 50% मर्यादा लावलेली आहे. मग या ठिकाणी ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी वक्तव्य केलंय की सरसगट मराठा आरक्षण भेटलं पाहिजे, सरसगट याचा अर्थ काय होतोय की सरसगट म्हणजेच पूर्ण महाराष्ट्रातील जे काही मराठा बांधव आहेत त्याच्यामधले विदर्भातले अगोदरच कुणबी मराठा म्हणून त्यांनी ओबीसीमध्ये सामील करून घेतलेले आहे. आता राहिले उरले सुरले मराठे जे आहेत महाराष्ट्रातील ते व्यक्ती फक्त आता ओबीसीमध्ये सामील होणार आहेत. आणि ज्यांना कोणाला आरक्षण ओबीसीमधून नकोय तर मला सांगा त्यांनी ओरडण्याची गरज ओढण्याची काहीच गरज नाही ना. तुम्हाला नकोय तर शांत बसा. पण ज्या गोरगरीब व्यक्तींना ओबीसीमधून आरक्षण मनोज जरांगे पाटलांच्या मार्फत भेटतंय तर तुम्ही त्यांना विरोध का करताय? ज्यांना कुणबी मराठे दाखले भेटलेत त्यांच्या अंतर्गत त्यांना ओबीसीमध्ये आरक्षण भेटेल, हेच मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. इथं काही जण बघितलं त्यांच्या विरोधात टीका टिप्पणी करतायत, कारण त्यांना असं वाटतं की मराठा समाजातील श्रेय सर्वस्वी मनोज जरांगे पाटलालाच जाते काय की. अरे बाबा, ते श्रेय घेण्यासाठी बसलेले नाही. त्यांना श्रेय जर घ्यायचं असलं तर आतापर्यंत श्रेय घेतलं बी असतं, म्हणले असते, मग या ठिकाणी ते मॅनेजही झाले असते. पण मराठी बांधवांना माहिती की ते अजून व्यक्ती मॅनेज झालेला नाही, बरोबर आहे. म्हणून प्रत्येक मराठी बांधव त्यांच्या पाठीशी आहे. म्हणजे आपण इतर समाजामध्ये तेढ निर्माण हे करत नाही तर तुम्ही करताय जे विरोध आहेत.
जे विरोधात बोलतायत, जसं की आता या ठिकाणी गुणरत्न सदावर्तेंनी बोलले, बोलण्याच्या अगोदर जराशी आपली भाषा नीट वापरा. काय ते बो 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 असं बोंबलत असतात का कुठं? काहीतरी तुमची वकीलकी आहे, थोडासा विचार करून बोला. अरे तुम्ही जसं रस्त्यावर एखादा बोंबलतो तसं तुम्ही बोंबलालेत, ओरडायलेत. जरासा विचार करा ना तुम्ही बोंबलण्याच्या अगोदर काय बोलण्याची भाषा आहे, तुम्ही कोणाबद्दल बोलताय, थोडासा विचार करा. आणि जर त्यांच्याबद्दल बोलायचं आहे तर तुमच्याबद्दलच लोकांमध्ये द्वेष निर्माण होईल, इतर कोणामध्ये होणार नाही. इथं जर तुम्हाला बोलायचे तर व्यवस्थित बोला, विनाकारण इतरांवर टीका नका करू. manoj jarange patil व्यवस्थितरित्या शांततेने आपल्या प्रामाणिकपणाने लढा लढवत आहेत, कोणाला विरोधात बोलत नाहीत. त्यांच्या त्यांच्या मार्गाने 20 जानेवारीला ते अंतरवाली सराटीतून निघून मुंबईतील आझाद मैदानावर पोहोचणार आहेत आमरण उपोषण करण्यासाठी. मग त्यांच्याबद्दल कोणी टीका टिप्पणी करून मराठा समाजामध्येच तुम्ही भेद, मराठा समाजामध्येच फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, याचा अर्थ मराठा समाज तुटणार नाही. आता मराठा समाजाला कळून चुकलंय की आता या ठिकाणी शेवटचे टप्पा आहे, मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभं राहणं त्यांचं काम आहे. या ठिकाणी स्त्रिया असतील, पुरुष असतील, सर्व एकरूपाने त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. मग तुम्ही विरोध करून चालणार नाही. तुम्ही कितीही विरोध करा त्यांच्या पाठीमागची संख्या कमी होणार नाही. विरोध करणारे विरोध करतील आणि manoj jarange patil लढतच राहतील. या ठिकाणी ते लढत राहून विजयच प्राप्त करतील. त्यांनी खंबीर निरोप दिलेला आहे काय की या ठिकाणी परिवारांशी सुद्धा बोललेले, आलो तर तुमचा, गेलो तर समाजाचा. आहे का तुमच्यात दम? आहे का तुमच्यात दम त्यांच्यासारखं वक्तव्य करण्यासारखं? या ठिकाणी तो साधारण मनुष्य आहे, त्याच्या प्रकारे कुठल्याही प्रकारचा राजकारणी सपोर्ट नाही, कोणाचा व्यक्तीच्या तो पुढे झुकला नाही, म्हणून त्यांना डिवचण्याचं काम चालू आहे तुमच्या सर्वांचं. इथं जर बघितलं ओबीसी आणि मराठा आरक्षण यांच्यामध्ये तुम्हीच वाद निर्माण करून द्यायलेत, लक्षात ठेवा. विरोध करणारे विरोध करतील आणि manoj jarange patil पुढे जाऊन विजय प्राप्त करतील, हीच 100% खरी गोष्ट आहे. म्हणून यांच्याबद्दल विरोध करण्याच्या अगोदर एकदा तीनदा विचार करा. आणि मराठा समाजातील व्यक्तींना सुद्धा एक प्रामाणिकपणाने सल्ला आहे, तुमची जी निष्ठा आहे ती निष्ठा कायम ठेवा शेवटपर्यंत. आरक्षण भेटू का न भेटू, पण आपला तुमचा जे काही माणूस पुढे लढतोय तो प्रामाणिकपणे लढतोय, कोणाच्या पाठीमागे नाही. ओके, त्यांच्या पाठीमागे तुम्ही राहण्याचं काम आहे. या सर्व गोष्टी तुम्ही समजून घ्या. विरोध करणारे विरोध करतील आणि लढा जो लढवणारा व्यक्ती आहे त्यांच्या पाठीमागे तुम्ही उभं राहणं हे तुमचं काम आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.